नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
सर्वप्रथम मी माझ्या माऊली देवता ग्रामदेवतेला पहिल्यांदा वंदन करते आणि आपले कैवासवासी अजितदादा पवार साहेबांना च्या पहिल्यांदा श्रद्धांजली वाहते, कारण की त्यांच्याच या आशीर्वादामुळे आज जे काही यश आम्हाला मिळालेलं आहे ते त्यांच्याच आशीर्वादामुळे मिळालेलं आहे. माजी आमदार राजेश पाटील साहेब आणि नंदाताई साहेब यांच्या कर्तृत्वामुळे आम्हाला आज हे यश, भरघोस यश मिळालेलं आहे. आणि ह्याचं जास्तीत जास्त श्रेय आपल्या इकडची जी गावं आहेत आणि त्यांनी दाखवलेला जो विश्वास आहे तो मेन फार विश्वास महत्त्वाचा आहे आणि तो विश्वास त्यांनी माझ्यावरती ठेवून आम्हाला 2856 मतांनी आम्हाला लीडने निवडून आणलेला आहे. नाही, त्यांच्या खरोखरच तुम्हाला सांगते, कारण की त्यांच्या कार्यावरतीच लोकांचा जास्तीत जास्त म्हणजे विश्वास आहे, कारण की त्यांनी भरपूर आंदोलने, समाजकार्य केलेली आहेत आणि वेळोवेळी त्यांनी समाजासाठी झडत आलेले आहेत आणि त्याचाच हे यश मी म्हणेन, कारण की त्यांचाच हा आशीर्वाद, त्यांच्याच यशामुळे मी आज या पदावरती आहे.